ठिकाणी आपण अ, चार हुतात्मा दिन आहे बारा जानेवारी आणि आताच आपण त्यांना श्रद्धांजली या ठिकाणी अर्पित केली आहे. चार हुतात्म्यांनी ह्या देशासाठी बलिदान दिलं. त्यांनी कधी धर्म, जात, पात बघितला नाही, पण ह्या मातृभूमीसाठी बलिदान दिलं. त्यांना आज आपण वंदन करत आहोत. हे सोलापूर हे चार हुतात्म्यांचं शहर आहे. पूर्ण देशात, पूर्ण जगात प्रसिद्ध जे बलिदान अ, आमच्या सोलापुरात राहणाऱ्या अ, ह्या चार अ, वीर पुरुषांनी केलं, त्यांना आम्ही श्रद्धांजली अर्पित करतो. आज योगायोग असा की आज अ, उद्या अक्षता सोहळा पण आहे, काठी यात्रा आहे आणि अ, पूर्ण सोलापूर कधीही कोणत्याही प्रकारचा जात पात धर्म न पाळता आपण सगळे ह्याच्यामध्ये सामील होत असतो आणि तोच संदेश ह्या चार हुतात्म्यांनी आपल्याला अ, दिला. आज आपल्याला हे ज्या ज्या लोकांनी आपल्या देशासाठी कुर्बानी दिली त्यांना आपण अ, त्यांची आठवण आज अ, येते आणि कुठेतरी त्यांची कुर्बानी ही व्यर्थ नाही जायला पाहिजे, कारण का ते हे वेग हे चार हुतात्मा वेगळ्या वेगळ्या धर्माचे होते तरी ते ह्या ज- जमिनीसाठी लढले. आणि आज खरं तर आपल्या सगळ्यांनी आपण सगळ्यांनी मनात प्रश्न विचारला पाहिजे की आपण नेमकं काय करत आहोत. हे देश आज अम, ज्या पद्धतीत स्वातंत्र्य सैनिक लढले या देशासाठी, त्याच पद्धतीत आता लढायची वेळ आहे. आणि जेव्हा ही लढाई असते, ही देशासाठी असते, तेव्हा कोणत्याही प्रकारची जात पात धर्म बघितले जात नाही, तेव्हाच हे देश पुढे जाऊ शकतं. आज कुठेतरी मनात प्रश्न निर्माण होतोय की नेमकं आपण पुढे जातोय का मागे? हो.